नमस्कार, स्वागत आहे आपलं. आज दिनांक आहे 17 जून, दुपारचे 2 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा 17 जून आणि 18 जून या 2 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम पाहायच्या गेल्या तर गुजरातच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती आणि इकडे पश्चिम बंगालच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. आता ह्या ज्या दोन चक्राकार हवेच्या स्थिती सक्रिय आहेत ह्या अशाच पुढे सरकतील.
उत्तर दिशेने
त्याच्यामुळे काय होईल की आपल्या राज्यातील जो पाऊस मागील काही दिवसापासून ज्या भागात होता, सक्रिय होता, पडत होता, त्या भागातील पाऊस हा आता थांबण्याची शक्यता राहील. सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे सातारच्या घाटाच्या भागाकडे, पुणे घाटभाग तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर ह्या घाट भागात हलक्या मध्यम रिमझिम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. विदर्भात ढगाळलेलं हवामान वर्धा, नागपूर, गडचिरोली, यवतमाळ या भागातून, चंद्रपूर या भागातून ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. उर्वरित राज्यातील राहिलेले जिल्हे आहेत या भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. यानंतर आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून आज मध्यम पावसाचा अंदाज राहील कोकण किनारपट्टी आणि मुंबई विभागात. यानंतर नंदुरबार, नाशिकचे पश्चिम घाटभाग, पुणे पश्चिम घाटभाग, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात सुद्धा अधूनमधून रिमझिम पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. तसेच पुणे मध्यवर्ती पूर्व, सातारा मध्यवर्ती पूर्व, सोलापूर पश्चिम भाग, याच्यानंतर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर हे जे जिल्हे आहेत या भागात सुद्धा एखाद दुसरी रिमझिम पावसाची सर सक्रिय होईल. पण हा पाऊस काय असा मोठा किंवा सार्वत्रिक असा नसेल, कुठेतरीच रिमझिम पावसाची सर सक्रिय होईल. जोरदार पाऊस किंवा विशेष पाऊस या भागातून नाही आहे. आणि जर स्थानिक ढग निर्माण झाले इकडे गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूरचे दक्षिण भाग आणि पूर्व भाग जर स्थानिक ढग निर्माण झाले तरच एखाद दुसऱ्या गावासाठी पाऊस होऊ शकतो. तो पण सार्वत्रिक असा नसेल, एखाद दुसऱ्या गावासाठीच राहील. आणि मधले जे राहिलेले सर्व जिल्हे आहेत जळगाव, बुलढाणा, अकोला, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, धाराशिव, बीड, परभणी, बुलढाणा हे जे सर्व जिल्हे आहेत कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तरच एखाद दुसऱ्या गावासाठी हा पाऊस होऊ शकतो. सार्वत्रिक असा पाऊस नाही आहे, पण हा पाऊस जास्त मोठ्या प्रमाणात नसेल, कुठेतरी 10-15 मिनिटाची सर सक्रिय होईल आणि तो पाऊस तिथंच थांबेल. सार्वत्रिक असा विशेष असा पाऊस नाही या भागात. आता मागे पण पाऊस नव्हता विशेष आणि आता पूर्णपणे थोडेफार कमी जाणवून येईल. यानंतर उद्या पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम पावसाच्या सरी, तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या भागात सुद्धा रिमझिम पावसाच्या सरी.
पुणे घाटभाग, पश्चिम घाटभाग, सातारा पश्चिम घाटभाग, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाटभागात सुद्धा एका दुसरी रिमझिम पावसाची सर सक्रिय होईल आणि विशेष पाऊस या भागातून नाही आहे. अहिल्यानगर, सोलापूर पश्चिम भाग, सातारा, पुणे, सांगली मध्यवर्ती पूर्व भाग या भागातून एका दुसरी सकाळच्या वेळी किंवा दुपार संध्याकाळच्या वेळी एका दुसरी रिमझिम पावसाची सर आली तर आली, नाही तर विशेष पाऊस या भागातून उद्यासाठी नाही. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, विदर्भ विभाग असेल, यानंतर विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे नांदेड, हिंगोली, जालना, बीड, धाराशिव हे जे जिल्हे आहेत, सोलापूर या भागात स्थानिक ढग एका दुसऱ्या गावासाठी निर्माण झाला तर विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तरच हा पाऊस होऊ शकतो, पण सार्वत्रिक असा पाऊस नाही आहे. या भागातील पाऊस आता आज आणि उद्या मागे पण पडत नव्हता आणि आता उद्या, आज आणि उद्या विशेष पाऊस आज आणि उद्यासाठी नाही आहे. तर हा होता आजचा आणि उद्याचा 17 आणि 18 जूनचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.